हे बघ प्रतिमा, उद्या माझ्या ऑफिसमध्ये काही मित्र त्यांच्या कुटुंबियासोबत आपल्या घरी येणार आहेत. आम्हाला महत्त्वाच्या गोष्टीवर संवाद साधायचा आहे. हे सर्वजण जेवण करण्यासाठीच आपल्याकडे येणार आहेत, त्यामुळे सर्व तयारी कर, असं प्रतिमेचा नवरा रोहित प्रतिमाला म्हणाला. अहो पण बाजारातून सर्व साहित्य आणावं लागेल. तुम्ही सर्व भाज्या आणि इतर गोष्टी घेऊन या, मी जेवण बनवेन. मी तुम्हाला सर्व लिस्ट बनवून देते, त्यानुसार तुम्ही सर्व गोष्टी घेऊन या, असं प्रतिमा तिच्या एक वर्षाच्या बाळाला दूध पाजत म्हणाली. तसंच मला अनेक काम असतात, आपला बाजार सुद्धा थोडासा लांब आहे, त्यामुळे तुम्ही स्वतः सर्व वस्तू घेऊन या. काय गं, घरात अशी काय कामं असतात, तसंही तू घरातच असतेस ना, असं बोलून रोहित ऑफिसला जाण्यासाठी तयार झाला. प्रतिमाला आता रोहितच्या बोलण्यावर वाईट वाटत नव्हतं, कारण तिला दररोज नवऱ्याच्या अशा गोष्टी ऐकण्याची सवय झाली होती. त्यानंतर प्रतिमा रोहितच्या हातात डब्बा दिला आणि रोहित ऑफिससाठी निघून गेला. घरातील सर्व काम आटोपल्यानंतर संध्याकाळी तीन वर्षाचा मुलगा अंश आणि एक वर्षाची मुलगी रिंकीला घेऊन ती बाजारात गेली. तिने पटापट सर्व भाज्या घेतल्या आणि गरजेच्या वस्तूसुद्धा घेतल्या. त्यानंतर मुलगा जेव्हा चिप्स घेण्यासाठी जिद्द करू लागला आणि तिच्या पॅन्टला पकडू लागला तेव्हा तिने मुलाला चिप्स घेऊन दिले आणि त्याला शांत केलं. साहित्य हातात जास्त होतं, त्यामुळे हे साहित्य दुकानात तसंच ठेवून ती रिक्षाला हात दाखवू लागली. बऱ्याच वेळानंतर तिला एक रिक्षा मिळाली. त्यानंतर रिक्षा घेऊन ती दुकानात गेली आणि सर्व साहित्य रिक्षात टाकून घरी आली. गरमीचे दिवस होते, त्यामुळे ती घामाने भिजली होती. मुलंसुद्धा चिडचिड करत होती. लवकरच तिने सर्व सामान आतमध्ये घेतलं. तितक्यातच तिची मुलगी रडू लागली. ती पाणीसुद्धा प्यायली नव्हती आणि लगेचच तिने मुलाला दूध पाजू लागली. त्यानंतर तिची मुलगी झोपून गेली. मुलाला सुद्धा भूक लागली, त्यामुळे तिने मुलाला पराठा बनवून दिला. तसंच तर ती प्रतिमासुद्धा खूप थकली होती, पण दुसऱ्या दिवशी घरात नवऱ्याचे मित्रमंडळ येणार होते, त्यामुळे तिने विचार केला की आरामापेक्षा काम करणं फार गरजेचं आहे. तिने घरातल्या सर्व खोल्या व्यवस्थित स्वच्छ केल्या, सर्व साहित्य जागेवर ठेवून दिलं. धुळीने घाण झालेल्या तिन्ही खोल्या तिने स्वच्छ पुसून घेतल्या. तसंच रात्री बेडरूममधला आणि हॉलमधला टॉयलेट बाथरूममधून स्वच्छ करून घेतलं. सर्व काम एकाच दिवशी केलं तर जास्त थकायला होईल या विचारानं तिने सर्व काम करून घेतलं.
तिला थकल्यासारखं वाटत होतं पण काम केल्याशिवाय पर्याय नव्हता. आधी तिने विचार केला की फक्त सर्वांसाठी पुलाव बनवावा, पण नवऱ्याच्या अशा स्वभावामुळे तिने सर्वांसाठी जेवण करण्याचं ठरवलं. रात्री आवरून झाल्यानंतर तिने सर्व भाज्या निवडल्या. त्यानंतर सलाडसाठी काकडी, गाजर, टोमॅटो चिरून ठेवलं. त्यानंतर सर्व भाज्या चिरल्या आणि तिने पुलावाची तयारी केली. तितक्यातच तिची मुलगी उठली, त्यामुळे मुलीला कुशीत घेऊन ती बसली होती. तिचा नवरासुद्धा कामावरून घरी आला. काय गं प्रतिमा, सर्व साहित्य आणलंस ना? सगळे एकूण मिळून आठ जण येणार आहेत. कोणत्याही गोष्टीची कमतरता पडली नाही पाहिजे. अहो, मी सर्व साहित्य घेऊन आले आहे. त्यानंतर तिचा नवरा तिला विचारू लागला, रात्रीच्या जेवणासाठी काय बनवलं आहेस? तेव्हा प्रतिमानं खिचडी बनवली होती. ती कुकर घेऊन बाहेर आली. ते पाहताच रोहितला खूप राग आला आणि तो तिला ओरडला. म्हणाला, प्रत्येक दिवसाआड तू भातच शिजवतेस. तुझ्याकडून काहीच होऊ शकत नाही. त्या काम करणाऱ्या बायका बघ जरा, ज्या घरात घरचं तर आवरतातच पण बाहेरचं सुद्धा व्यवस्थित मॅनेज करतात. तू खा भात. माणूस सकाळी गेलेला तो संध्याकाळी थकून घरी येतो आणि घरी आल्यानंतर काय तर त्याला नुसता भात खायला देतेस. असं म्हणत रोहित तिथून उठला आणि काहीही न खाता खोलीतून निघून गेला. खरं तर दिवसभराच्या कामामुळे प्रतिमा खूप थकली होती. त्यामुळे तिने खि फक्त खिचडी भात बनवला होता. नवऱ्याचं मन दुखू नये म्हणून तिने त्याची माफी मागितली. तिने त्याला खूप मनवलं. जेवणाचं ताट वाढून ती खोलीत गेली आणि त्याला जबरदस्तीने जेवण करण्यास आग्रह केला. जेवण झाल्यानंतर रोहित झोपून गेला. प्रतिमाची मुलगी रात्री दोन वाजता उठली. एकतर ती खूप थकलेली होती. बाळाला दूध पाजवत तिला दुसऱ्या दिवशी देखील खूप काळजी वाटत होती. ती गोष्ट वेगळी होती. त्या दिवशी ती लवकर सकाळी उठली. सर्व झाडू लादी करून आंघोळ झाल्यानंतर पूजापाठ केलं. सर्व कपडे धुवून टाकले. रोहित आणि मुलं उठण्याआधी तिने सर्वांसाठी नाश्ता बनवला आणि त्यानंतर येणाऱ्या पाहुण्यांसाठी स्वयंपाकाची तयारी करू लागली. आता तिने पाहुण्यांसाठी जेवण बनवायला सुरुवात केली. मीठ न टाकता तिने बुंदी रायता बनवला. बारीक कांदा चिरून चिरला तसंच कस्टर्ड बनवून तिने फ्रीजमध्ये ठेवून दिलं. नाश्त्यासाठी कटलेट, पकोडे आणि सँडविच या सर्व गोष्टींनी व्यवस्था केली. ती या सर्व गोष्टी इतक्या गतीने करत होती की जर कोणीही तिला पाहिलं असतं तर त्याला तिची खूपच दया आली असती. जेवणामध्ये तिने शाही पनीर, जिरा राईस, पुरी आणि भरलेली वांगी असं घरातले सर्वजण उठण्याआधीच बनवून ठेवलं होतं. रोहितसुद्धा उठून स्वतः टॉपपणे तयार होऊ लागला. प्रतिमा आली. रोहितला म्हणाली, तुम्ही थोडा वेळ रिंकीला घ्याल का? मी सुद्धा थोडी तयार होते. सर्वजण येत असतील. त्यावर रोहित म्हणाला, छे छे, तुला कोण बघणार आहे? तू फक्त जेवण वाढण्यासाठी बाहेर ये. तू आतमध्ये बसून मुलांचा सांभाळ कर. तसंच रिंकीला आपल्या शेजारच्या काकूकडे ठेव. तुला अजून पुरी बनवायची असेल ना? नवऱ्याचं असं म्हणणं ऐकून प्रतिमाला खूप राग आला होता. पण ती काहीच बोलली नाही. काही वेळातच सर्व पाहुणे आले. तिने नवऱ्याच्या मित्राच्या बायकांकडे पाहिलं तर त्या सर्व स्त्रिया अगदी सुंदर आणि व्यवस्थित नीटनेटक्या दिसत होत्या. आणि प्रतिमानं जेव्हा स्वतःला आरशात पाहिलं तेव्हा तिला स्वतःच्याच अवस्थेवर रडू यायला लागलं. तरीसुद्धा तिने कशीतरी साडी नेसली, तोंडाला क्रीम लावून थोडीशी लिपस्टिक लावली. घरी आलेल्या स्त्रिया इतक्या नाही पण कमीत कमी व्यवस्थित दिसेल असं तरी ती तयार झाली होती. रोहित मात्र सोफ्यावर अगदी महाराजासारखा दोन्ही बाजूवर हात ठेवून बसलेला होता. प्रतिमानं आधी सर्वांसाठी नाश्ता आणला. तितक्यातच एका मित्राची बायको म्हणाली, रोहित, तुझी बायको काय करते? She is just housewife. ती कसलाही जॉब वगैरे करत नाही. कारण ती तुमच्या इतकी शिकलेली नाही. तिच्याकडून साधी घराची काम सुद्धा होत नाहीत. ती माझ्या आईवडिलांची आवड होती, त्यामुळे मी तिला नकार देऊ शकलो नाही आणि तिच्यासोबत लग्न केलं. नाहीतर माझ्यासारख्या मुलाला जॉब करणारी मुलगी मिळायला हवी होती, असं रोहित प्रतिमाची खिल्ली उडवत म्हणाला. रोहितच्या तोंडातून अशा गोष्टी ऐकून प्रतिमाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिला खूप राग आला. रोहितच्या नजरेत माझी हीच किंमत आहे ना? तिने जड अंतःकरणाने सर्वांना जेवण वाढलं आणि स्वतःच्या खोलीत निघून गेली. तिने रिंकीला आणि मुलाला झोपून दिलं. त्यानंतर स्वतःचे डोळे पुसले आणि एक कागद आणि पेन घेऊन तिने त्या तिने एक पत्र लिहिलं. त्यानंतर हातात एक बॅग घेतली आणि मुलांना डोळे भरून पाहून घराच्या मागच्या दरवाजातून ती स्टेशनला निघून गेली. रोहितला या गोष्टीबद्दल काहीच कल्पना नव्हती. सर्वजण मोठ्या चवीने जेवण करत होते. रोहित, काही असो पण तुझी बायको जेवण खूप छान बनवते. दोन मुलांना सांभाळत इतक्या मोठ्या घराची स्वच्छता, जेवण बनवणं या सर्व गोष्टी अगदी व्यवस्थित करणं म्हणजे चेष्टेचा गोष्ट नाही. आणि वरून तुझ्या घरात कोणतीही मेड नाही, असं त्यातली एक मैत्रीण म्हणाली. दुसरी मैत्रीण म्हणाली, मी तर माझ्या नवऱ्याला कधीच बोलायला सांगत नाही की पाहुण्यांना घरी बोलवून घे.
जर कधी बोलावलं तर आम्ही जेवण करायला सर्वांना घेऊन बाहेरच जातो. माझ्या इथे तर दोन मेड आहेत आणि एक बाळसुद्धा आहे. पण तरीसुद्धा मी सर्व गोष्टी सांभाळू शकत नाही. खरंच तुझ्या बायकोला मानावंच लागल. हे ऐकून रोहितला खूप अभिमान वाटला. तितक्यात एक दुसरा मित्र त्याला म्हणाला, अरे रोहित, तू वहिनीला इतकं सर्व अगदी सहजपणे बोलून गेलास पण ती काहीच बोलली नाही. याऐवजी माझी बायको वनिता असती तर तिने माझं डोकं फोडून टाकलं असतं. आणि जर मी तिला असं म्हणालो असतो की तू भारतीय पत्नी आहेस तर तिला जो राग आला असता ते तू पाहूच शकला नसता. कृपा करून वहिनीला सुद्धा बोलाव. आम्ही तिच्यासोबत सुद्धा गप्पा मारू. त्यांच्या मित्राची बराच वेळ आग्रह केल्यानंतर रोहित आतमध्ये खोलीत आला. त्यानं त्यानं खोलीच्या चारही दिशेला पाहिलं पण त्याला ती कुठेच दिसली नाही. त्याची दोन्ही मुलं झोपून उठली होती. दोन्ही मुलं जोरजोरात रडू लागली. रोहित लगेचच रिंकीला स्वतःच्या कुशीत घेतलं आणि त्याने तिथे पाहिली की त्याच्या ड्रेसिंग टेबलवर एक पत्र ठेवलेलं होतं. त्याने ते पत्र लगेचच हातात घेतलं आणि ते पत्र वाचण्यास सुरुवात केली. रोहित, मी घर सोडून जात आहे कारण मी तुझ्या लायकीची नाही. I am just housewife. तुम्ही आता कोणत्यातरी नोकरी करणाऱ्या शहरातील मुलीसोबत लग्न करा, जी तुमची आणि तुमच्या मुलाची व्यवस्थित काळजी घेऊ शकेल. तसंच घरातील आणि बाहेरील सर्व गोष्टी ती सांभाळू शकेल. मी माझ्या काळजाच्या दोन्ही तुकड्यांना सोबत घेऊन आले नाही कारण मी कमकुवत नाही. मला अपेक्षा आहे की तुम्ही त्यांची व्यवस्थित काळजी घ्याल. माझ्या स्वतःचा सुद्धा असा आत्मसन्मान आहे. जेव्हा तुमच्या नजरेत माझी कसलीच किंमत नाही तर त्या घरात राहून काय उपयोग? तुम्ही जर मला काही बोललं असतात तर मला इतकं वाईट वाटलं नसतं. पण आज तुम्ही संपूर्ण समाजासमोर माझी लाज काढली, जे माझ्या सहन करण्याच्या पलीकडे होतं. मी कुठे जाणार मला माहीत नाही, पण मी ते ह्या घरात परत येणार नाही. संध्याकाळपर्यंत जेवण मी बनवून ठेवलं आहे. पुढच्या जन्मापर्यंत कदाचित मी तुमच्या लायकीची होईल. स्वतःची आणि आपल्या मुलांची काळजी घ्या. या जन्मात तर ही प्रतिमा तुझी झालीच नाही. रोहितच्या हातातलं ते पत्र कधी खाली निसटून पडलं ते त्यालाच कळलं नाही. रोहितच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आता त्याला सर्व काही धूसर दिसत होतं. त्याने रिंकीला घेतलं जी रडून रडून खूपच बेहाल झाली होती. मुलाला अंशसुद्धा आई आई म्हणत जोरात रडत होता. मुलाचा आवाज ऐकून रोहितचे सर्व मित्र आतमध्ये आले. काय झालं रोहित, मुलं इतकी का रडत आहेत? त्यावर रोहित डबडबल्या डोळ्यांनी म्हणाला, तुम्ही आता सर्वजण इथून जा. रोहितच्या सर्व मित्रांना त्यांच्या परस्पर भांडणाचा अंदाज आला होता. तो लगेचच किचनमध्ये गेला आणि रिंकीला दुधाची बॉटल शोधू लागला. रोहितला समजत होतं नव्हतं की कशाप्रकारे तिच्या दुधाची बॉटल स्वच्छ करावी आणि प्रतिमा असताना त्याने कधीच असली काम केली नव्हती. त्यानं रिंकीला वॉशबेसिनमध्ये उभं केलं आणि कसंतरी करून तिची बॉटल स्वच्छ केली. त्यानंतर त्याने रिंकीला हातात घेतलं तेव्हा त्याने पाहिलं की रिंकीने पॉटी केली होती. रिंकीचे कपडे आणि रोहितचे कपडे सुद्धा पॉटीने घाण झाले होते. कसंतरी करून त्याने रिंकीला स्वच्छ केलं. रिंकीचा चेहरा रडून रडून लाल झाला होता. त्यानंतर फ्रीजमधून दूध काढून त्याने ते दूध गॅसवर गरम करण्यास ठेवलं. दूध जरा जास्तच गरम झालं, त्यामुळे रिंकीला चटका लागू लागला आणि ती अजून जोरात रडू लागली. नंतर रोहित ते दूध परत ग्लासमध्ये ओतून थंड पाण्यात ठेवलं. त्यानंतर परत त्याने बाळाला दूध पाजण्यास सुरुवात केली. पण रिंकी मात्र तोंडात बॉटल घ्यायला तयार होत नव्हती, कारण तिला या सर्व गोष्टीसाठी प्रतिमाची सवय लागली होती. रिंकी आणि अंशच्या रडण्याचा आवाज ऐकून रोहितचं डोकं वेदनेने ग्रस्त झालं. त्यानं जसं तसं करून दोन्ही मुलांना रिक्षात बसवलं आणि तो संपूर्ण रस्त्यावर प्रतिमाला शोधू लागला. बराच वेळ फिरल्यानंतर सुद्धा त्याला प्रतिमा कुठेच दिसली नाही. त्यानंतर रोहितने विचार केला की एकदा स्टेशनला जाऊन पाहतो, कदाचित ती तिच्या माहेरी जात असेल. त्यानंतर त्याने तो रिक्षा स्टेशनच्या दिशेने वळवली. स्टेशनला पोहोचताच तो इकडे तिकडे पाहू लागला, पण त्याला प्रतिमा कुठेच दिसली नाही. रोहित एका हातात रिंकीला तर दुसऱ्या हाताच्या बोटाला मुलाला पकडलं होतं. तो खूपच असहाय्य दिसत होता. तितक्यातच त्याचा मुलगा अंश ओरडला, पप्पा, मम्मी तिकडे. मुलाने बाकावर असलेल्या आईकडे बोट दाखवलं. खरंच ती प्रतिमा होती. रोहित धावत धावत प्रतिमेकडे गेला. प्रतिमाचे डोळे रडण्याने लाल झाले होते. रोहित प्रतिमाजवळ आला. त्याने रिंकीला तिच्या मांडीवर बसवलं आणि त्यानंतर तो स्वतःच्या गुडघ्यावर बसला. रिंकीने सुद्धा आईच्या कुशीत बसताच स्वतःचं रडणं थांबवलं. तो हात जोडून प्रतिमाला म्हणाला, प्रतिमा, मला माफ कर. तुझी माझ्या आणि मुलांच्या आयुष्यात किती किंमत आहे आणि किती गरज आहे हे मला तीन तासातच समजलं.
मला काम करणारी बायको नको. माझ्यासाठी तर माझी प्रतिमा हीच जगातील सर्वात चांगली बायको आहे. कृपा करून घरी चल. यापुढे तुझं मन दुखेल असं मी कधीच तुला काहीच बोलणार नाही. तुझ्या मदतीसाठी आपण एक बाई ठेवू. मी स्वतःसुद्धा तुझ्या प्रत्येक कामात मदत करेल. खरंच तू या सर्व गोष्टी एकटी कशा करतेस? माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करतेस. मला, मुलांना आणि माझ्या घरातला तुझी गरज आहे, असं रोहित रडत रडत बोलत होता. तेव्हा प्रतिमाला सुद्धा तिघांची अवस्था पाहवली नाही. त्यानंतर तिने रोहितचा हात हातात घेतला आणि म्हणाली, माझी माफी मागू नका. मला सुद्धा या तीन तासातच तुझं महत्त्व कळालं. एका स्त्रीकडे हे जग किती वाईट नजरेने पाहतं हे मी रागाच्या भरात घर सोडलं, पण तुझ्याशिवाय मी कशी राहणार या गोष्टीची मला खूप भीती वाटत होती. मला माफ कर रोहित. प्रतिमाला मिठी मारली. प्लीज रिंकीला दूध दे. आज रडून रडून तिचा जीव गेला असता. मी बसलोय, तू तिला दूध पाजव. प्रतिमा न कुणालाही न घाबरता रिंकी दूध पाजवलं, कारण आज तिचा नवरा तिच्यासोबत होता. त्यामुळे तिला कोणत्याच गोष्टीची भीती वाटत नव्हती. तर नवरा कधीकधी ऑफिसच्या वातावरणामुळे आणि आजूबाजूच्या जगामुळे स्वतःच्या बायकोची किंमत करणे विसरून जातो. जर खरंच आज प्रतिमा निघून गेली असती तर त्याची काय अवस्था झाली असती. पैसा आणणंच सर्व काही नसतं. जर मुलाला जन्माला घातलं तर त्यांना आणि त्यांचं संगोपन करणं हेही खूप महत्त्वाचं असतं, जे प्रतिमा करत होती. मुलं थोडी मोठी झाल्यानंतर तिने जॉबसुद्धा केला असता, परंतु तिने हा विचार केला नाही. रोहित बायकोला साथ न देता उलट तिच्या उणीवा काढत राहिला आणि ही गोष्ट त्याला दुसऱ्यांनी सांगितल्यानंतर लक्षात आली, पण तो या गोष्टीनं समजून गेला. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.